श्री अयोध्या श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगलीतील कल्पद्रुम क्रीडांगणावर उभारण्यात आलेल्या भव्यदिव्य अशा अयोध्या नगरीत 17 ते 27 जानेवारी दरम्यान भव्यदिव्य अशा श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या सोहळ्यासाठी 22 जानेवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत, अशी माहिती सोहळ्याचे कार्याध्यक्ष मनोहर सारडा यांनी बुधवारी पत्रकार बैठकीत दिली. या सोहळ्यात केज बीडचे श्रीराम कथा समाधान महाराज शर्मा हे रामकथा मराठीतून सांगणार आहेत. यासाठी दररोज सुमारे 12 ते 15 हजार भाविक सहभागी होतील. दररोज रामकथा, कीर्तन, महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. यानिमित्त ध्वजारोहण, नामसंकीर्तन सोहळा, शोभायात्रा, श्रीराम विवाह, श्रीराम राज्याभिषेक, श्रीराम जन्मोत्सव अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यात 18 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान समाधान महाराज शर्मा हे दररोज दुपारी 2:30 ते संध्याकाळी 6 या वेळेत मराठीतून रामकथा सांगणार आहेत. दिनांक 17 रोजी सकाळी 8:30 वाजता शिवप्रतिष्ठानचे संभाजीराव भिडे गुरुजी.